नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक एकवीस एप्रिल. आज हळद बाजारभावात मोठी वाढ झाली असून जाणून घेऊया संपूर्ण बाजार समितीचे हळद बाजारभाव. जर तुम्ही हळद उत्पादक शेतकरी असाल आणि तुम्हाला दररोजचे बाजारभाव तुमच्या मोबाईलवर पाहायचे असतील तर व्हिडिओला लाईक करून लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती आहे लोणार. अवका पाचशे त्रेचाळीस क्विंटलची, किमान दर अकरा हजार आठशे, कमाल दर तेरा हजार आठशे आणि सर्वसाधारण दर आहेत बारा हजार आठशे. पुढील बाजार समिती आहे सांगली. अवकाय सतरा हजार दोनशे त्रेसष्ट क्विंटलची, किमान दर तेरा हजार पाचशे, कमाल दर तेवीस हजार आणि सर्वसाधारण दर आहेत पंधरा हजार पाचशे. पुढील बाजार समिती आहे लोहा. अवकाय बावन्न क्विंटलची, किमान दर अकरा हजार नऊशे पंचवीस, कमाल दर तेरा हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर आहेत बारा हजार नऊशे. पुढील बाजार समिती आहे नांदेड. अवका एक हजार आठशे क्विंटलची, किमान दर बारा हजार आठशे, कमाल दर पंधरा हजार चारशे आणि सर्वसाधारण दर आहे चौदा हजार एकशे पंच्याण्णव. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक दोन हजार दोनशे चाळीस क्विंटलची, किमान दर अकरा हजार आठशे, कमाल दर चौदा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर आहे तेरा हजार एकशे पन्नास. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.